सरकारी यंत्रणा व जनता यात पालकमंत्री कक्ष दुवा बनून जनतेचे प्रश्न गतिमान पद्धतीने सोडवण्यासाठी पालकमंत्र्यांच्या पहिल्या संपर्क दालनाचे उद्घाटन आज झाले. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनतेला आपले प्रश्न व प्रशासकीय पातळीवर रेंगाळलेली कामे मार्गी लागावी म्हणून पालकमंत्री संपर्क कक्ष सुरू करण्यात आला आहे. प्रशासकीय पातळीवर जनतेची सर्व कामे गतिमान व्हावीत ही अपेक्षा आहे. जनतेचा सेवक म्हणून मी आठवड्यातून एकदा तरी माझ्या दौऱ्यात या कक्षामध्ये उपस्थित राहून जनतेसाठी वेळ देणार आहे. जिल्हा स्तरावरील प्रश्न व राज्यस्तरावरील काही मागण्या या कक्षामार्फत मार्गी लागतील व जनतेचे हक्काचे दालन बनेल, असा विश्वास राज्याचे मंत्री तथा सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांनी या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी व्यक्त केला. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नागरिकांचे प्रशासकीय पातळीवर रखडलेले प्रश्न मार्गी लागावे व त्यांना त्यासाठी मदत मिळावी म्हणून पालकमंत्र्यांचे संपर्क कार्यालय शनिवारपासून सुरू झाले. या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन राज्याचे मंत्री व सिंधुदुर्गाचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत झाले. प्रशासकीय संकुलातील जिल्हाधिकारी भवनात पालकमंत्र्यांचे संपर्क कार्यालय प्रथमच सुरू झाले असून नागरिकांचे प्रश्न सोडविण्यासाठी हे एक महत्त्वाचे केंद्र निर्माण झाल्यामुळे जनतेतून चांगल्या प्रतिक्रिया उमटल्या आहेत. आजच्या महिला दिनानिमित्त भाजपच्या महिला जिल्हाध्यक्ष श्वेता कोरगावकर यांच्या हस्ते उद्घाटन फीत कापून झाले. खरे तर मंत्री तथा पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन होणार होते, मात्र महिला दिनानिमित्त महिलांना सन्मान देत मंत्री नितेश राणे यांनी हे उद्घाटन श्वेता कोरगावकर यांच्या हस्ते करण्याचा घेतलेला निर्णय आदर्श ठरला व महिलांचा सन्मान या निमित्ताने झाला. आपल्या भाषणात प्रारंभीच आजच्या महिला दिनानिमित्त सर्व महिलांना त्यांनी शुभेच्छा व्यक्त केल्या. उद्घाटन झाल्यानंतर नितेश राणे यांनी या कार्यालयात स्थानापन्न होत उपस्थित अनेक अन्यायग्रस्तांचे प्रश्न समजावून घेतले व निवेदनही स्वीकारली. भाजपाचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, सुप्रियाताई वालावलकर, भाजपाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पालकमंत्री कक्षचं उद्घाटन आत्ताच झालेलं आहे. पालकमंत्री कक्ष उद्घाटन करण्याचं आमचं प्रमुख उद्दिष्ट तेवढं आहे की प्रशासन आणि सामान्य जनता यांच्यामध्ये कधीकधी काही कामाचा विलंब होतो. या मुख्यालयामध्ये सगळेच कलेक्टरपासून सगळेच प्रमुख जे आमचे प्रशासकीय प्रमुख चेहरे आहेत, अधिकारी आहेत, ते ह्या परिसरामध्ये बसतात आणि म्हणून लोकांची कामं अजून गतिमान पद्धतीने व्हावीत, लोकांना अजून सहकार्य मिळावं, जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी त्यांच्यासाठी त्या त्यावेळी उपलब्ध व्हावं या उद्दिष्टाने हे पालकमंत्री कक्ष आज आम्ही उद्घाटन केलेलं आहे. या कक्षामध्ये बसण्याच्या माझ्या तारखा आणि माझी वेळ ही निश्चित केली जाईल. त्या पद्धतीने ती वेळ आणि तारीख जनतेला कळवण्यात येईल, जेणेकरून हे कक्षामध्ये पालकमंत्री म्हणून मी कुठल्या दिवशी उपलब्ध असेल. साधारण माझा प्रयत्न एवढा असेल, किंबहुना मी निश्चित पद्धतीने की आठवड्यातून एकदा माझ्या जसं माझ्या दौरा आहे, दोन तीन दिवसाच्या दौऱ्यामध्ये एक दिवस या कक्षामध्ये पालकमंत्री म्हणून मी जनतेसाठी उपलब्ध असेल.
Number one Nirdhar news, Oras.